श्री गुरुचरित्र बावन्न श्लोकात गुरुचरित्र सार सांगितलेले आहे हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे परमदत्त भक्तांनी हे रोज वाचण्यास हरकत नाही किमान गुरुवारी किंवा पौर्णिमेला एकदा तरी श्री गुरुचरित्र बावन श्लोकी सार पठण करावे याच्या नित्य पठनाने जीवनातील समस्यांवर मार्ग मिळतो तसेच ज्या दत्त भक्तांना गुरुचरित्र पारायण करायचे आहे परंतु वेळेअभावी

पद्मा रविसो चक्रं त्रिशूलं डमरुं गदा च पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रयं ध्यानमभीष्टसिद्धिदं काषाय वस्त्रं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपत्ते कृते जनार्दनो देवस्त्रितायां रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णोच्च कल्लो श्रीपादवल्लभः ॐ नमो जि विद्नहरा गजानना गिरिजा जय जया जी लम्बोदरा एकदन्ता शूर्पकर्णा त्रिमूर्तिराजा गुरुतूचिमासा कृष्णातिरिवासकरुणी भोजा सद्भक्तते थे करीति अनन्दा त्या देव स्वर्गी भगति विनोदा जय जया जी सिद्धमुनि भवान वातुनी, संदेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले ऐशी ऐकून काय बोलती साधू साधू तुझी भक्ती, प्रीती पाओ श्री गुरुचरणी भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सागर पुत्रा कारणे भगिरथे गंगा आणली भूमंडळी तीर्थे असती अपार परी समस्त प्रीती करी, कैसा पावला दत्तात्री, श्री दत्तात्री श्रीपाद जावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थ महिमा ऐकावया चित्ती ज्ञान ज्योती कृपामूर्ती गुरुराया गोकर्णक्षेत्री श्रीपादयती राहिले तीन वर्षे गोपती रेथुनी गुरु लोकानुग्रहा कारणे। लोकानुग्रहाकारे श्रीपादकुरोपुरी असताम, पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांगाता कृपा दातारा सिद्धमणे नामधारकासी श्री गुरु गुरुमहिमा काय पूससी अनंतरूपे परियेसी विश्वव्यापक सिद्धमणे एकवत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्व वृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्र स्त्रियेची श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोपदेसी अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीवित वाचा श्री गुरु चरित्र कथामृत सेविता वाचा अधिक होत शमन करणार समर्थ तुझी एक कृपा सिंधु ऐकुनी शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र सांगता झाला विस्तारे ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी झाली परियेसी विनवी शिष्य नामांकित सिद्ध ते पुसत सांग स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे ऐकशिष्या नामकर्णि श्री श्रीगुरुभक्त शिखामणि तु भक्ति लीन झाली निर्धारे ध्यान लागले श्री ध्यानलागले श्रीगुरुचरणि तृपतिनो हे अन्तमृत संजीवनि दातारा अज्ञान तिमिर रजनीत निजलो निजलहोतो मदोन्मत्त श्रीगुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा स्वामी निरोपिले आम्हासी श्री गुरु आले गाणगापुरासी गौप्य रूपे अमरपुरासी औदुंबरी का, कारणिका उपदेशी ज्ञान विवेका तये प्रेत जननीसी तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसादे लोटांगणे श्री गुरुसी राजा भक्तीसी नमस्कारी विनयसी एक करुणिया परिसुनी सांगता ऐक भक्ता नाम करणी श्री गुरु चरित्र अभिनव सिद्धमणे ऐक बाळा श्री गुरुची अगम्य लीला बहु सांगता न सरे बहुकाळा साधारण मी सांगतसे श्रीगुरुमणति ब्राह्मणासि नको भ्रमूरे युक्तिसि वेदान्तनकळे ब्राह्मयासि वेद असति जाण चतुर्वेद विस्तारयसि श्रीगुरु साङ्गति विप्रासि पुडे कथा वर्तलिकैसि विस्ताराविदातारा नामधारक मणे सिद्धासि कथा पुडिलकथा साङ्गाम्मासि उल्लास होतो माझे मानसि चरित्र अति गोड पुडे कथा कवणे परी, जाली असे निरूपावे गुरुचरत्रि निरुपावे विस्ता सिद्धमुनि कृपाचरितृप्त नृशा सिद्धमणे नामधारका धार अपूर्व झाले ऐका योगेश्वर कारणीका सांगे स्त्रियांचे स्वधर्म पतिव्रते च रीति सांगे देवांसी बृहस्पती सहगमनाची फलश्रुती येणे परी निरुपिली श्री गुरुआले मठासी पुढे कथा वर्तली कैसी कैसि निरुपावे स्वामी स्वामिया श्री गुरुमणती दया ऐकापारा रायासी रुद्राक्ष रुद्राक्षमहिमा निरुपिला पुढे कथा कैसि वर्तली विस्तारुनी सांगा वहिली मती असे माझी वेदिली श्री गुरु चरित्र ऐकावया गाणगापुरी अस्ता श्री गुरु महिमा झाला अपरंपारू सांगता नये विस्तारू तावन मात्र सांगतसे ऐसा श्री गुरु तातारू भक्तजना जना कल्पतरू सांगता झाला आचारू कृपा करुनी विप्रांसे गोट भरवी गा अमृताचा चरित्र भाग सांगे श्री गुरुचा माझे मननिववी वेगी सिद्धमणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका साठ वर्षे देखा पुत्र कन्या प्रसवली सिद्धमणे नामधारका अपूर्व वर्तले आणि कायका वृक्ष झाला काष्ट सुखा विचित्र कथा परियेसा जय जयाजी सिद्धमुनी तू तारकया या वातुनी नाना धर्म विस्तारुनी श्री गुरु चरित्र निरुपिले मागे कथा निले सायंदे शिष्य बले श्री निरूपिले त्यासी पुत्र आणि म्हणती श्री गुरु म्हणती द्विजांसी या अनंत व्रतासी सांगेन ऐका तुम्ही पूर्वी बहुती आराधिले श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भवन आपण नये आता येथून सोडूने चरण श्री गुरुचे तू भेटलासी मज तारक गेले ही दुःख लाधले सुख श्री गुरु चरित्र ऐकता गाणगापुरी अस्ता श्री गुरु ख्याती झाली अपारू, लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असती सांगे ऐका कथा विचित्र जेणे होय पतित पवित्र एसे हे गुरु चरित्र तत्परतेसी परीयेसा श्री गुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी मार्गात शूद्र परिएसी शेती आपुल्या उभा असे त्रिमूर्तींचा अवतार वेषधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवन क्षेत्र मणुनिया ते मागितला वर राज्यपद दुरंधर प्रसन्न झाला त्यासी गुरुवर ಿದಲಾವರ ಪರಿಣಗಾ ಯೋಜನಾ ಮನಿ ಗೌಪ್ಯರಹಾ ಮಣುನಿಯ ಮಣೆ ಸರಸ್ವತಿ ಗಂಗಾಧರ ಶ್ರೋತಿಯ ಕರಿ ನಮಸ್ಕಾರ ಕಥಾ ಮನೋಹರ ಸಕಳಾಭೀಷ್ಟ ಸಾಧೇಲರು सिद्ध नामधारक सिद्धनामधारकसंवादे द्विपंचाशत श्लोकात्मकं गुरुचरित्रं संपूर्णं।